Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही सुलक्षणा जी आहे ती कावेरीला खूप बोलत असते आणि बोलते की ह्या घरामध्ये तुला आता थारा नाही आहे. तेव्हा निशाही खाली बघत असते आणि बिचारी कावेरी गप्प उभी असते. पौर्णिमा काकूजवळच असतात. सुलक्षणा बोलते की इथून पुढे मला कुणी काही सांगितलं तरी मी ऐकणार नाही आहे, कारण माझ्याकडे चुकीला माफी नाही आहे. असं पण ही सुलक्षणा जेव्हा कावेरीला बोलत असते तेव्हा यमुना खूप खुश होते. त्यानंतर सुलक्षणा ही लगेच या आपल्या कावेरीचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढते. तेव्हा आपली कावेरी जी आहे ती खूप ओरडत ओरडत बोलते की प्लीज मला घराबाहेर काढू नका, मी तुम्हाला सर्व सत्य सांगेल, दरवाजा उघडा आणि मी तुम्हाला सांगते सर्व. असं ही कावेरी जेव्हा दरवाजाजवळ उभी राहून बोलत असते तेव्हा मात्र सुलक्षणाने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. आता सुलक्षणा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिकडे ही कावेरी जेव्हा तिथे दरवाजात बसलेली असते तेव्हा तिला सर्व काही या मंदारचं बोलणं आठवत असतं आणि ती लगेच आता डोळ्यातलं पाणी पुसते आणि इकडे बाहेर असते आणि आपल्या मनाशी बोलते की आता मला काही करून ह्या मंदारचं सत्य समोर आणावी लागणार आहे आणि त्यासाठी माझी खरी ओळख जरी मला सांगायची वेळ आली तरी चालेल, तरी पण मी सांगणार. असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे यश जो आहे तो या मंदारच्या घराच्या समोर आलेला असतो आणि घराची बेल वाजवतो. तेव्हा मंदार दरवाजा उघडतो. त्यावेळेस इकडे यश बोलतो की ही लग्नाची ड्रेस घेऊन आलो आहे मी, उदय दादा वाट बघत असेल तिकडे. असं पण इकडे यश जेव्हा या मंदारला सांगतो तेव्हा मंदार लगेच आता थोडासा कन्फ्यूज होतो आणि लगेच बोलतो की कोण कोण वाट बघतंय असं तुम्ही का बोललेत आता? तेव्हा आता यश बोलतो की नाही नाही काही नाही, मी निघतो आता. तेव्हा मंदार लगेच बोलतो की अहो तुम्ही आत्ता काय बोलले की उदय दादा वाट बघतो असं बोललेत ना तुम्ही, असं पण इकडे हा मंदार जो आहे तो यशला बोलत असतो, परंतु यश जो आहे तो मंदारकडे बघत राहतो. त्यानंतर यश बोलतो की चुकून माझ्या तोंडातून निघालं, मला सांगायचे नव्हते. त्यावेळेस यश आता लगेच आपल्या डोक्यामध्ये थोडीशी चापट मारतो. यश बोलतो की हे बघा मी तुम्हाला सर्व सत्य सांगतो, उदय दादा सापडलाय. असं खूप खुश होऊन हा यश जेव्हा या मंदारला बोलत असतो तर मंदार लगेच बोलतो की काय सापडलाय? तेव्हा यश बोलतो की हो, मला इतका काय आनंद झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टींचं श्रेय जे आहे हे तुम्हाला मी देणार आहे. असं पण यश या मंदारला बोलतो. तेव्हा मात्र मंदार खूप टेन्शनमध्ये येतो. यश बोलतो की खरोखर माझा भाऊ सापडला याचा मला खूप आनंद होतोय, परंतु तो ज्या अवस्थेमध्ये सापडलाय ना त्या अवस्थेमध्ये मी त्याला घरी नाही आणू शकत. माने जर त्याला बघितलं तर त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे मी त्यांना गेस्ट हाऊसमध्येच ठेवणार आहे, परंतु लग्नाच्या अगोदर मी त्याला सर्वांसमोर आणणार आहे. असं पण यश या मंदारला जेव्हा बोलत असतो तेव्हा मंदार लगेच बोलतो की कुठल्या गेस्ट हाऊसमध्ये ठेवलेलं आहे? तर आता यश बोलतो की दोन नंबरच्या रूममध्ये ठेवलेलं आहे. तर यश बोलतो की तुम्ही येणार आहेत की काय आमच्या या माझ्या उदय दादाला भेटायला. असं जेव्हा आता हा यश बोलत असतो तेव्हा मात्र मंदार बोलतो की हो येईल मी भेटायला. त्यावेळेस इकडे आता हा मंदार जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो, हा उदय दादा सापडलेला आहे, त्यामुळे आता काही खरं नाही आहे आपलं, असं पण हा जो काही मंदार आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर आता इकडे हा आपला मंदार जो आहे तो फोन घेतो आणि इकडे या कावेरीला कॉल करतो. कावेरी लगेच कॉल उचलते. त्यावेळेस कावेरी ही मंदारला बोलते की मला तुला भेटायचं आहे आणि मंदार पण बोलतो की मला पण तुला भेटायचं आहे आणि दोघे एकमेकांना असं म्हणत फोन ठेवतात. तर दुसरीकडे काका जे आहे ते घरात असतात, त्यांना खूप वाईट वाटत असतं. काका बोलतात की माझा अजूनही ह्या गोष्टीवर विश्वास बसत नाही की कावेरी ही अशी वागते का. तेव्हा सुलक्षणा बोलते की अहो माझा त्या मुलीवर विश्वास नव्हता, परंतु तुम्ही त्या मुलीवर विश्वास ठेवला. ती मुलगी आपल्या घरासाठी योग्य नव्हतीच हे मला माहीत होतं, परंतु तुम्हाला कधी माझं म्हणणं पटलेलं नाही आहे. मी त्या मुलीला आपल्या घरात ठेवायलासुद्धा तयार नव्हते, परंतु तुमच्या आग्रहामुळे मी तिला घरात ठेवलं आणि हे सर्व सहन केलं आणि फक्त चिकूसाठी त्या मुलीला घरात ठेवलं आणि आजपर्यंत मी सर्व सहन करत आले, असं सुलक्षणाही या काकांना बोलत असते. स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपण तिला प्रत्येक वेळेस संधी दिली होती, परंतु शेवटी तिने आपले रंग जे आहे ते दाखवलेच. तेव्हा काकासुद्धा लगेच आपल्या मनाशी बोलतात की मी पण चुकलो, माझ्या माणसांची पारखच चुकली, असं काका जेव्हा या सुलक्षणाला बोलत असतात तेव्हा सुलक्षणा बोलते की नाही हो, तुम्ही जे चांगुलपणाने तिच्याशी वागला त्याचा तिने फायदा उचलला. दुसरीकडे कावेरी जी आहे ती इकडे बाहेर असते तेव्हा विद्यावहिनी तिथे धावत पळत जाते. विद्यावहिनी कावेरीला बोलते की तुम्ही एकट्या जाऊ नका त्या मंदारकडे, यश भाऊजींना घेऊन जा. तेव्हा आता ही कावेरी बोलते की नाही नाही विद्या, आता थांबायला वेळ नाही आहे. मी जेवढं त्या मंदारला ओळखते ना तेवढं कुणीच ओळखत नाही त्या मंदारला. त्याने जर हे घर उद्ध्वस्त करायचं ठरवलं तर तो काही करू शकतो. तो मला शोधत इथे आला आणि हे सर्व यांना घरातील सर्वांना त्रास देतोय तो. आता मी या घरातून त्याला हाकलून देणार आहे. आज काही जरी झालं तरी पण मला जायचं आहे, असं पण इकडे ही कावेरी जेव्हा आता विद्याला सांगत असते तर विद्या बोलते की नाही, मी नाही जाऊन देणार कावेरी बहिणी एकट्याला तुम्हाला. तेव्हा कावेरी बोलते की मी आज एक घाव दोन तुकडे करणारच, असं पण कावेरी ही विद्याला सांगते आणि तेथून निघते. तर विद्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की ठीक आहे. तर विद्या लगेच कावेरीला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते आणि बोलते की जायचं आहे वहिनी तर जा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. नंतर विद्या आता कावेरीला बोलते की वहिनी जिंकून या फक्त, तर कावेरी हो असं बोलते. त्यानंतर विद्याच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि विद्या लगेच आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेऊन या कावेरी वहिनींच्या कानापाठीमागे लावते आणि बोलते की तुम्ही सक्सेस होणार, कारण तुम्ही खरे आहात, असंही विद्या वहिनी या कावेरीला बोलते. आता विद्या जी आहे ती कावेरीला बोलते की हे लग्न होणार नाही. त्यावेळेस इकडे विद्या लगेच बोलते की तुम्ही प्लीज फक्त माघारी या. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की मला फक्त एक वचन हवं आहे, माझ्या चिकूला तुम्ही सांभाळा, मी जर रिटर्न नाही आले तर एवढं वचन द्या मला. तर विद्या बोलते की असं घाण बोलू नका. दुसरीकडे काका जे आहे ते घरात बसलेले असतात. तेव्हा मात्र काका घरात बसलेले असतात तेव्हा सुलक्षणाही तिथे जवळ असते. काका सुलक्षणाला म्हणत असतात की हे व्हायला नको होतं. असं बघायला मिळतं की हा यश जो आहे तो इकडे या इन्स्पेक्टर जिजूंकडे येतो. आता मंदार इकडे ह्या गोडाऊनमध्ये असतो आणि तेव्हा आता कावेरी तिथे येते. साडीचा पदर खोचून कावेरी त्या गोडाऊनमध्ये ह्या मंदारला भेटायला आलेली असते. तेव्हा मात्र मंदार जो आहे तो कावेरीकडे खूप रागाने बघतो. आता कावेरी नुसती धावत पळत त्या मंदारकडे येते आणि कावेरी आता त्या मंदारकडे बघत राहते. तिने आता हातामध्ये खूप मोठी काठी घेतलेली असते आणि खूप मोठी काठी घेऊन आता ही कावेरी जी आहे ती ह्या मंदारकडे बघत राहते आणि मंदार कावेरीकडे बघतो. त्यावेळेस इकडे आता हा मंदार जो आहे तो लगेच खाली पडतो, कारण ह्या कावेरीने त्याला काठीने खाली पाडलेलं असतं आणि वरून जी खूप मोठी काठी आहे ती हातामध्ये घेऊन त्याच्या गळ्यापाशी ती काठी लावलेली असते आणि बोलते की तू किती जरी प्रयत्न केला ना तरी मी तुला निशाशी लग्न करून देणार नाही आहे. आता हा मंदार जो आहे तो आपला खूप जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा कावेरी बोलते की जे सर्व खरं आहे ते सांग, नाहीतर मी तुला जिवंत ठेवणार नाही, असं पण कावेरी जी आहे ती या मंदारला बोलत असते. आणि मंदार मित्रांनो एका झटक्यामध्ये कावेरीला एक झटका देतो. तर कावेरी आता इतकी काही भडकते आणि पुन्हा एक जोरात या मंदारच्या छातीत लात मारते, तर तो मंदार खाली पडतो. त्यानंतर आता मंदार खूप या कावेरीला मारू लागतो. कावेरी आणि मंदार या दोघांची इथे खूप झटापट होते, दोघे एकमेकांना खूप मारत असतात. आता इकडे कावेरी पुन्हा या मंदारच्या शर्टची कॉलर पकडते आणि त्याला सरळ उभं करते. तेव्हा मात्र कावेरी आता या मंदारकडे बघते आणि ती आता खूप त्याला मारत असते. मोठी खूप एक ट्यूब असते ती हातात कावेरीने घेतलेली असते आणि ती ट्यूब आता या मंदारच्या अंगावर मारताच पूर्ण काचा काचा तिथे होतात. त्यानंतर इकडे आता ही कावेरी एक खूप मोठी काठी घेऊन पुन्हा या मंदारची चांगलीच धुलाई करत असते. इतकं काही बेदम या कावेरीने मंदारच्या डोक्यात मारलेलं असतं आणि तो अखेर बेशुद्ध झालेला असतो आणि खुर्चीवरती बसलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कावेरी त्याला तिथे खुर्चीला बांधून टाकते. खूप मोठी एक रशी हातात घेते आणि त्याला तिथेच बांधून टाकते. कावेरीने मंदारच्या अंगावर रॉकेल टाकलेलं असतं. तर इकडे कावेरी जेव्हा अंगावर रॉकेल टाकते तेव्हा हा मंदार जागा होतो आणि लगेच बोलतो की कावेरी तू असं काय करतेस. तेव्हा आता कावेरी लगेच काडीपेटी हातात घेते आणि बोलते की तुला जर जगायचं असेल तर सर्व काही सत्य तुझ्या तोंडाने सर्वांना सांग, नाहीतर मी तुला जिवंत जाळेल, असं पण इकडे कावेरी या मंदारला बोलते. घरी व्हिडिओ कॉल केल्यावर तुला सर्व सत्य सर्वांना सांगावंच लागणार आहे.
तू मकरंद नाही तर मंदार आहेस हे तुला सर्वांना सांगावं लागणार आहे, असं पण कावेरी जी आहे ती ह्या आपल्या मंदारला बोलत असते. आणि तू जी काही निशाशी लग्न करायला निघाला आहे ते फक्त पैशासाठी करतोस, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती या मंदारला बोलते आणि लगेच मोबाईलवरती घरी व्हिडिओ कॉल करत असते. विद्यावहिनी इकडे मोबाईल हातातच घेतात आणि कावेरीचा फोन जो आहे तो विद्याच्या मोबाईलवरती येतो. तेव्हा आता इकडे कावेरी ही सर्व विद्यावहिनींना ते सत्य दाखवते आणि बोलते की खरोखर कावेरी वहिनी तुम्ही कमाल आहे. तेव्हा कावेरी लगेच बोलते की विद्यावहिनी फोन चालू ठेवा आणि सर्वांना बोलवा. तर विद्या हो असं बोलते. तेव्हा कावेरी बोलते की आता सर्वांना कळू देस की हा माणूस काय लायकीचा आहे. तेव्हा विद्यावहिनीसुद्धा व्हिडिओ कॉलवर बघत असतात, परंतु तेवढ्यामध्ये अचानक या कावेरी वहिनीच्या डोक्यामध्ये कुणीतरी एक खूप मोठी काठी मारतं आणि ती पाठीमागून खाली जमिनीवरती कोसळते आणि मंदार तर खूप खुश होतो. इकडे ही विद्या कावेरी वहिनी कावेरी वहिनी असं म्हणत असते. त्यावेळेस इकडे आता ही विद्या बोलते की हा फोन कट कसा झाला, कावेरी वहिनींना तर काही झालं नाही ना, देवी आई माझ्या कावेरी वहिनींना काही होऊन देऊ नको, असं विद्याही आता आपल्या मनाशी बोलत असते. तिथे विद्या आता आपल्या मनाशी बोलतात की आता मी घरच्यांना सांगू की नको, कारण विद्या वहिनी खूप घाबरलेले असतात आणि लगेच यशला कॉल करतात. तेवढ्यामध्ये यशचाही फोन लागत नसतो. आता विद्या खूप टेन्शनमध्ये येते. विद्या बोलते की आता काय करावं. इकडे मंदार तर खूप मोठमोठ्याने हसत असतो, कारण मंदारची जी माणसं असतात त्यांनी या कावेरीला मारलेलं असतं. तेव्हा मंदार त्यांना बोलतो की किती वेळ लागला यायला तुम्ही, इतका वेळ कशाला लावला, बघा माझी काय अवस्था केली तिने, सोडा मला पटकन, असं म्हणत ती मंदारची माणसं जी आहे ती त्याला खुर्चीला जे बांधलेलं असतं ते सोडवतात. आता मंदार जो आहे तो इकडे कावेरीकडे बघतो, ती खाली जमिनीवरती पडलेली असते आणि आता मंदार तिच्याकडे बघतो आणि लगेच बोलतो की चला हिला काढायला लावा. तर ती माणसं जी आहे ती आता कावेरीला उचलतात आणि इकडे साईडला आणून ठेवतात. तर आता मंदार जो आहे तो इकडे आजूबाजूला बघू लागतो आणि तो उदयला बघायला आलेला असतो, परंतु तिथे उदय नसतोच. आता हा मंदार खूप टाळ्या वाजवतो आणि खूपच खुश होतो. त्यानंतर आता रूममध्ये दुसऱ्या रूममध्ये जाताच तिथे त्याला उदय हा बेडवरती झोपलेला दिसतो. परंतु मित्रांनो, हा उदय नसतो तर तो यश असतो. यश हा आपल्या अंगावरती ब्लँकेट घेऊन झोपलेला असतो आणि यश आता जागा होतो आणि मंदारचं सर्व बोलणं ऐकू लागतो. मंदार हा आपल्या मनाशी बोलतो की तसंही मी तुला कायमचं बंद करणार आहेस, तुझा टायमिंग चुकला, तू आत्ता यायला नको होतं, असं पण इकडे हा मंदार या यशला बोलत असतो आणि यश आता सर्व काही ऐकत असतो. मंदार लगेच बोलतो की मी जर तुला आत्ता संपवलं नाही तर तू मला संपवशील, बरोबर ना, असं पण इकडे मंदार या यशला बोलतो. बोलतो की खूपच मस्त छान जुळून आला होता हा प्लॅन, आता त्या कावेरीला तर मी मारलेलं आहे, त्यांना सर्वांना मी माझ्या प्रेमात पाडलेलं आहे आणि निशाला तर चांगलंच जाळ्यात ओढलेलं आहे, असं पण इकडे मंदार हा आपल्या मनाशी बडबडत असतो आणि यश सर्व काही ऐकत असतो. हा पैशासाठी काही करू शकतो, वाळवीसारखं पोखरून काढू शकतो मी त्या धर्माधिकारी कुटुंबाला, असं मंदार हा आपल्या मनाशी बोलत असतो. त्यांची प्रॉपर्टी, संपत्ती सर्व काही मी लुबाडणार आहे आणि सर्व काही लुबाडून मी कावेरीला आता किडनॅप केलेलं आहे. आता तर तिची पूर्णपणे वाटच लागलेली आहे. आज धर्माधिकारी फॅमिलीला कुणीच वाचू शकणार नाही आहे, असं पण इकडे मंदार हा आपल्या मनाशी बोलतो. इकडे तर ह्या आपल्या यशला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे हा मंदार जो आहे तो खूपच एकटा बडबडत असतो. कावेरी जी आहे ती आता इकडे ह्या दोन माणसांनी साईडला आणून ठेवलेली असते. इकडे आता हा मंदार जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की हा मंदार जो आहे ना तो कधीच हरत नसतो, असं पण इकडे हा मंदार जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि इकडे यश आता सर्व काही ऐकत असतो. तर हा मंदार जो आहे तो हात जोडतो आणि लगेच बोलतो की आता तुझ्या आत्म्याला शांती लागो, असं म्हणताच हा मंदार लगेच यशच्या पोटामध्ये तो सुरा खुपसणार. तर आता यश लगेच या मंदारचा हात पकडतो आणि या मंदारला कळतं की हा यश आहे. बघायला मिळतं की आता यश आणि हे आपले पोलीस इन्स्पेक्टर जिजू जे असतात ते कावेरीला शोधण्यासाठी लोकेशननुसार आलेले असतात आणि तेव्हा यश खूप टेन्शनमध्ये येतो, कारण तिथे कावेरी सापडत नसते. तेव्हा आता यश बोलतो की अहो कावेरी, तुम्ही का एवढं स्वतःला त्रास करून घेतला? तेवढ्यामध्ये कावेरी ही शुद्धीवर येते आणि श्वास घेते आणि त्याचा आवाज जो आहे तो आपल्या या यशच्या कानावरती पडतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.